असतं. मग सरकारला अशी अचानक काय गरज पडली की त्यांनी म्हटलेलं आहे की हे पेन्शन फंड मॅनेजर बदलण्याचं स्वातंत्र्य हे तुम्हाला देऊन टाकलेलं आहे आणि ह्याच्यानंतर ही सर्वस्वी जिम्मेदारी तुमची आहे. सरकार ह्याच्यामध्ये नंतर बिलकुल हस्तक्षेप करणार नाही. जेव्हा तुम्ही साठव्या वर्षी रिटायर व्हाल त्यावेळेस तुम्हाला जेव्हा पेन्शन सुरू होईल त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस कुणालाही बोलू शकणार नाहीये. त्यावेळेस ते सगळे अधिकारी म्हणतील की आम्ही सर्क्युलर काढला होता दोन हजार एकवीस मध्ये, तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या मनावरती पेन्शन फंड मॅनेजर निवडायचा आहे आणि तो निवडू शकता. जे कर्मचारी निवडतील त्यांचा त्याच्यामध्ये फायदा होईल. आता कसा ते आपण जाणून घेऊया. आता जेव्हा तुमचा डिफॉल्ट पॅटर्न सेट केलेला आहे म्हणजे की S B I, L I C आणि यू टी I ह्या तीन पेन्शन फंड मॅनेजरकडे तुमचे पैसे जमा होतात आणि शासनाकडनं कुठलाही कर्मचारी असेल सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंटचा तर सगळ्यांसाठी हाच पॅटर्न सेट करण्यात आलेला आहे, कुणाचं वेगळं काहीच होऊ शकत नाही. आता जेव्हा हे पैसे जमा होतात त्यावेळेस काय झालेलं आहे की ह्याची जे इन्व्हेस्टमेंट आहे टोटल ही एटी फाय पर्सेंट ही गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये झालेली आहे आणि पंधरा टक्के इक्विटीमध्ये झालेली आहे. साहजिक आहे N P S totally market बेसवरती depend आहे. जो कर्मचारी जेवढा मार इक्विटी मार्केटमध्ये जास्त इन्व्हेस्टेड असेल तेवढे त्यांचे रिटर्न्स हे जास्त येतील आणि तेवढी तुमची कॉर्पस अमाऊंट ही वाढेल. जेव्हा तुम्ही तुमच्या एनपीएसच्या ॲपमध्ये लॉग इन करून बघता त्यावेळेस जर तुम्ही रक्कम बघत असाल तर तुम्हाला त्या त्याच ठिकाणी शो होईल की तुम्ही आतापर्यंत तुम्हाला ते शासनाकडनं किती व्याज भेटलेलं आहे, तुमची रक्कम किती आहे आणि तुम्हाला कोणता पेन्शन फंड मॅनेजर हा निवडायचा आहे. आता ही जी गोष्ट आहे मी तुम्हाला प्रॅक्टिकली सांगणार होतो, पण मला आता सरांकडनं समजलं की तुमच्या कुणाकडे पण आता मोबाईल अलाउड नाहीये, नाहीतर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता मोबाईलमध्ये शिकवल्या असत्या आणि तुम्ही सगळ्यांनी ते शिकून घेतलं असतं. आता जे गव्हर्नमेंटने जे ठरवलेलं होतं डिफॉल्ट चॉईसच्या अंतर्गत की तुमचं इन्व्हेस्टमेंट होतंय त्याच्यामध्ये एटी फाय पर्सेंट, जसं की मी मगाशी म्हटलं पंचा एटी फाय पर्सेंट ही गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये, कॉर्पोरेट बॉन्ड आणि गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये होतं आणि पंधरा टक्के इक्विटीमध्ये होतं. आता त्यामध्ये शासनाने म्हणजेच की पेन्शन फंड रेग्युलेटरनी टोटल दहा पेन्शन फंड मॅनेजर हे ऍड केलेले आहेत मध्ये. म्हणजे आता ही तुमची स्वतःची चॉईस आहे की तुम्ही त्यापैकी कुठलाही एक पेन्शन फंड मॅनेजर हा निवडू शकता. आता ज्या पेन्शन फंड मॅनेजरचे रिटर्न चांगले असतील तो तुम्हाला निवडता येईल. आणि जर कुणाच्या मनामध्ये असा प्रश्न येऊ शकतो की सर मी आता एखादा पेन्शन फंड मॅनेजर निवडला दहापैकी तर मग पुढे मला बदलता येईल का, तर ऑब्व्हियसली शासनाने तुम्हाला ते पण फ्रीडम देण्यात आलेलं आहे की तुम्ही एक वर्षामध्ये कधीही तुमचा पेन्शन फंड मॅनेजर हा बदलू शकता. कुणाला जर वाटलं की मी निवडलेला पेन्शन फंड मॅनेजर मला रिटर्न्स देत नसेल तर ऑब्व्हियसली तुम्ही त्या लिंकवरती जाऊन गव्हर्नमेंटची एक वेबसाईट आहे त्या ठिकाणावर तुम्ही बघू शकता. आता एक मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी नोट डाऊन करा किंवा लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही तुमच्या एनपीएसच्या अकाउंटमध्ये लॉग इन कराल सुरुवातीला तुम्हाला तिथं त्या ठिकाणी तुमचा तुमचं नाव दिसेल, प्राण नंबर दिसेल आणि खाली अमाऊंट दिसेल. ह्यापैकी कुणी लॉग इन केलेलं आहे का आतापर्यंत? येस. आता तुम्ही थोडंसं लक्षात घ्या कारण तुमच्याकडे मोबाईल नाही आहे, मी प्रॅक्टिकली दाखवतो या गोष्टी.
त्यावरती क्लिक केल्यानंतर लेफ्ट साइड वरती एका माणसाचा आयकॉन दिसेल, येलो टी शर्ट घातलेला असं एक आहे त्याच्यामध्ये. हा, तर दिसणार पण नाही सर त्यांना. करा सर लॉग इन. त्या माणसाच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि तिथून एक्झॅक्ट सातव्या नंबरचा ऑप्शन आहे स्कीम चेंज. सरांचं मी इथं लॉग इन घेतलंय, ज्यांना शक्य आहे त्यांनी बघा. आहे ही होम स्क्रीन आहे तुमच्या एनपीएसच्या लॉग इनची. या ठिकाणी हे येलो लोगोमध्ये एक व्यक्ती दिसतोय, त्या ठिकाणी तुम्हाला सातव्या नंबरचा ऑप्शन आहे स्कीम चेंजचा. जसंही तुम्ही यावरती स्कीम चेंज वरती क्लिक कराल तर त्याच्या खाली एक तुम्हाला ब्ल्यू कलरची एक लिंक दिसेल. ठीक आहे, स्काय ब्ल्यू कलरमध्ये लिंक दिसेल, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे click here to view N A V return calculator. Blue link एवढे लक्षात ठेवा आणि त्या लिंकमध्ये काय लिहिलेलं आहे मी सांगतो. Click here to view N A V return calculator. आता हे जे जुने ऍप्लिकेशन्स होते त्याच्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला कम्पेअर करता येत नव्हत्या किंवा मी कुठला पेन्शन फंड मॅनेजर घ्यायचं हे सुद्धा कम्पेअर करता येत नव्हतं. पण हे जे नवीन नवीन जे ऍप्लिकेशन आलेलं आहे अपडेटेड, त्याच्यामध्ये खूप मस्त अपडेट केलेलं आहे आणि आपल्याला ह्यातूनच आपल्याला बघता येतो की कुठला पेन्शन फंड मॅनेजर हा कसा परफॉर्म करतोय. जसं ही तुम्हाला लिंक दिसेल त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा. डिरेक्टली जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे N P S trust O R G dot in, त्या ठिकाणी ते डिरेक्टली लिंक इन होऊन जाईल. तिथे त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर जसंही तुम्ही तिथं क्लिक कराल त्या, त्या, त्या ठिकाणी एक मेसेज येईल welcome to N P S नावाचा. त्याच्या राईट साईडवरती क्लिक करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे टोटल दहा पेन्शन फंड मॅनेजरची नावं दिसतील. ठीक आहे, मी वाचून दाखवतो नावं. त्याच्यामध्ये आहे Aditya Birla, Axis, D S P, H D F C, I C I C I, Kotak, L I C, S B I, Tata आणि यू टी I. हे दहा पेन्शन फंड मॅनेजरची नावं तुम्हाला तिथं शो होतील. आता ह्या बघितल्याबरोबर तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की माझ्या जुन्या पॅटर्न मधनं मला किती रिटर्न्स भेटलेत आणि आता चालू आर्थिक वर्षामध्ये कुठला पेन्शन फंड मॅनेजर हा रिटर्न देतोय. आता जेव्हा तुम्ही क्लिक जेव्हा जाऊन बघाल ना त्यावेळेस तुम्हाला लगेच कम्पेअर करता येईल. आणि कम्पेअर करते वेळेस कसं करायचं की तुमचा जो जुना पॅटर्न आहे S B I, L I C आणि यू टी I त्यासोबत ते कम्पेअर करायचं. ठीक आहे, हे तर मी तुम्हाला रिटर्न्स दाखवलं, सगळ्यांना लक्षात आलं? हा, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण हे पेन्शन फंड मॅनेजर बदलण्याचं कारण काय, म्हणजे गव्हर्नमेंटने आणलं कशासाठी, तर त्याचा एकमेव उद्देश आहे की तुमची जी अमाऊंट वा तुमची जी आता अमाऊंट आहे त्याच्यामध्ये वाढ व्हावी ह्या उद्देशानं ते आणलेलं आहे. जसं मी मगाशी म्हटले की साठव्या वर्षी रिटायरमेंटच्या वेळेस बोलून ह्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. जसं या ठिकाणी होम पेजवर आलात तुम्ही, त्या ठिकाणी तुम्हाला व्ह्यू इन्व्हेस्टमेंटचा ऑप्शन दिसतो.
जसंही इन्व्हेस्टमेंटच्या ऑप्शनवरती याल त्या ठिकाणी तुम्हाला तुमची आणि शासनाची किती अमाऊंट इन्व्हेस्टेड आहे ती अमाऊंट शो होईल. फॉर एक्झाम्पल मी सरांचाच घेतो. सरांची अमाऊंट आहे अकरा लाख पंच्याण्णव हजार आणि सहाशे एकोणतीस रुपये. सर तुमची डेट ऑफ जॉईनिंग कधीची आहे?
दोन हजार दहा.
दोन हजार दहा, म्हणजे साधारणतः आता सरळ सरळ चोवीस वर्ष होत आहेत.
पंधरा वर्ष. पंधरा वर्ष.
पंधरा हा सॉरी सॉरी पंधरा वर्ष होत आहेत.
पंधरा वर्ष.
तर आता सरांना हे कम्पेअर अगोदर करता येत नव्हतं की मला व्याज नेमका भेटलाय किती पंधरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये. तर जसंही या ठिकाणी तुम्ही बघाल तर व्हॅल्यू ऑफ इन्व्हेस्टमेंटमध्ये पूर्ण रक्कम दिसेल की त्याच्यावरती व्याज किती आलेलं आहे. इथं जर बघितलात तर इन्व्हेस्टेड अमाऊंटमधून जर ह्याच्यावरती व्याज किती आलेलं आहे तर या ठिकाणी एक ऑप्शन आज दिसेल तुम्हाला गेन आणि लॉसचा. ते गेन जे दिसतंय त्याला समजायचं की आपल्याला आलेला तेवढा व्याज आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सरांना आलेले आहेत सहा सहा लाख शहाण्णव हजार रुपये. आत्ताच्या जर सिच्युएशननुसार जर आपण बघायला गेलं तर ह्या अमाऊंट ही काहीच नाहीये. आता सरांना लगेच कॅल्क्युलेशन करता येईल की पंधरा वर्षामध्ये माझी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट किती आहे आणि मला आतापर्यंत व्याज किती भेटलेलं आहे. आता ह्याच्यावरती जर आपण टियर वन अकाउंटवरती जर क्लिक केलं त्याच ठिकाणी तर तुम्हाला पूर्ण आतापर्यंत भेटलेला व्याज दाखवेल, म्हणजे जेव्हापासून तुम्ही N P S मध्ये आहात ते आजपर्यंत. आता सरांचा दाखवतं इथं नऊ पॉईंट पंचवीस. साधारणतः सगळ्या कर्मचाऱ्यांचं जर बघितलं तर ते नऊ साडेनऊ टक्क्याच्या वर हे कुणाचंही दिसणार नाहीये त्याच्यामध्ये. त्याचं कारणच मी सांगितलेलं आहे, जो जुना पॅटर्न जो सेट झालेला आहे गव्हर्नमेंटकडनं तो चुकीच्या पद्धतीने झाला होता आणि त्याच्यामुळेच ही तुम्हाला पूर्ण सर्वस्वी जिम्मेदारी तुमच्यावर टाकून टाकलेली आहे की तुम्ही त्यामधनं रिटर्न्सच्या कॅल्क्युलेटरवरती जायचं, तिथनं ठरवायचं की मला आता कुठला पेन्शन फंड मॅनेजर हा निवडायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिसाईड करायचं आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही गोष्ट आता बऱ्याच कर्मचाऱ्यांना माहिती नाही आणि अगोदरच्या ॲपमध्ये पण नव्हतं. आता हे N P S मध्ये असा आपल्याला एक प्रश्न येतो की सर ही माझी अमाऊंट आहे, या अमाऊंटला काही झालं तर काय करायचं? N P S मधली अमाऊंट ही पूर्णपणे युनिटच्या स्वरूपामध्ये सेव्ह असते. जेव्हा युनिटच्या स्वरूपामध्ये सेव्ह असेल त्या अमाऊंटला काहीच कुणाला काहीच करता येत नाही. आता ह्या ठिकाणी जर मी क्लिक केलं त्याच ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्येच त्याच ऑप्शनवरती, तर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल माय इन्व्हेस्टेड फंड्स. त्या ठिकाणी तुम्ही बघा की तुमची गुंतवणूक कशी झालेली आहे तुम्हाला दिसेल. आता सरांचा जुना पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये तेहतीस तेहतीस आणि चौतीस टक्के असं मिळून सगळे कॉन्ट्रीब्युशन या तीन पेन्शन फंड मॅनेजरकडे गेलेले आहे, S B I, L I C आणि U T I मध्ये. ठीक आहे. जसंही माय इन्व्हेस्टमेंट फंड्सवरती तुम्ही क्लिक कराल त्या ठिकाणी तुम्हाला एस बी आयचा आत्ताचा एन ए व्ही किती आहे, एन ए व्ही म्हणजे नेट असेट व्हॅल्यू ते दिसेल आणि त्या एन ए व्ही नुसार तुम्हाला किती युनिट भेटलेले आहेत आणि त्याची आता किंमत किती आहे ह्या गोष्टी दिसतील. बरोबर. आता ही एक गोष्ट सांगतो, कुठलीही पेन्शन फंड कंपनी जेव्हा लिस्टेड होते as a pension fund manager म्हणून तर त्यांचा एन ए व्ही हा दहा पासून सुरू होतो. ठीक आहे. S B I, L I C आणि U T आयचा एन ए व्ही ही ज्यावेळेस N P S दोन हजार पाचला आलेला आहे तेव्हापासून त्यांचा एन ए व्ही हा दहा होता. आता तो येऊन येऊन आलेला आहे बेचाळीस वरती.
ठीक आहे. आणि तोच जर आपण एखादा नवीन पेन्शन फंड मॅनेजर घेतोय किंवा चांगला पेन्शन फंड मॅनेजर घेतोय तर त्या ठिकाणी त्या एन ए व्हीनुसार तुम्हाला भेटतील. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर ह्याच्यामध्ये ॲक्सिस बघाल, डी एस पी बघाल आणि टाटा बघाल तर ह्यांचा एन ए व्ही तुम्हाला हा नियर अबाउट बारा तेरा चौदा चौदा पर्सेंट ह्या ह्याच्या जवळपास दिसेल. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो की त्यावेळेस सरांनी एक युनिट जो परचेस केलेला आहे तो बेचाळीसच्या एन ए व्हीने आता हे होतं इन्व्हेस्टेड आहे. आणि आता आपण जर एखादा पेन्शन फंड मॅनेजर बदलला आणि तेराच्या एन ए व्हीने जर आपण ते इन्व्हेस्टेड केलं तर ऑब्व्हियसली तुमच्या युनिटमध्ये खूप सारा फरक येईल. म्हणजे एक वस्तू बावन्न रुपयाने खरेदी करणं आणि एक वस्तू पंधरा रुपयाने खरेदी करणं हा त्याच्यामध्ये डिफरन्स दाखवेल. आणि हा डिफरन्स जेव्हा तुम्ही पेन्शन फंड मॅनेजर चेंज कराल त्यावेळेस ऑब्व्हियसली जे लेफ्ट साईडवरती तुम्हाला पॉईंटच्या अलीकडचे जे डिजिट दिसत आहेत त्याची टोटल तुम्ही पी एफ एम चेंज केलेल्या दिवशी मारा आणि ज्या दिवशी पेन्शन फंड मॅनेजर बदलेल की म्हणजेच एखादा पेन्शन फंड मॅनेजर जर आपण बदलला तर फोर वर्किंग डेज लागतात त्याला चेंज व्हायला. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही बघा की तुम्हाला खूप मोठा डिफरन्स आलेला असेल. आणि जेवढे तुमचे युनिट आता जास्त असतील ह्याचा फायदा तुम्हाला भविष्यामध्ये होत राहतो, कारण तुम्हाला जास्त युनिट अलोकेट झालेले आहेत यामध्ये. सर कुणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता तुम्ही.
किती सर, किती वेळेस चेंज करू शकतो?
हां, तुम्ही तुमचा पेन्शन फंड मॅनेजर हा चालू आर्थिक वर्षामध्ये एक वेळेस चेंज करू शकता. म्हणजे एकतीस मार्च ते एकतीस मार्च अशी त्याची सायकल आहे. आता जर कोणी पेन्शन फंड मॅनेजर चेंज केलं तर पुढच्या एक एप्रिलला तो चेंज करू शकतो, कारण आता हे चालू आर्थिक वर्ष नवीन सुरू झालेलं आहे, तर पुढच्या एक एप्रिलला तुम्हाला दुसरा पेन्शन फंड मॅनेजर निवडता येईल. पण ह्याच्यात पण आणखी एक त्यांनी चांगल्या प्रकारे अपडेट केलेलं आहे. कुणाला जर वाटलं की माझा जुना pattern S S B I L I C U T I आहे तर त्याच्यामध्ये मला परत जाता येईल का, तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्याच्यामध्ये परत वापस जाता येईल, कधीही जाता येईल. तुम्ही जरी कुठला पेन्शन फंड मॅनेजर घेतलात आणि तुम्हाला जर वाटत असेल S B I L I C U T I हा मला जुन्या पॅटर्नमध्ये जायचं आहे तर त्यामध्ये जाऊ शकता. पण तुम्ही जर एकदा पेन्शन फंड मॅनेजर बदलायला सुरुवात केली तर असा कुठला कर्मचारी नसेल की मला सर जुनाच पॅटर्न सेट करून द्या असं म्हणेल, कारण ऑब्व्हियसली तुम्ही तो चेंज ह्यासाठी करताय की आपली कॉर्पस अमाऊंट ही वाढायला पाहिजे. तर तुम्ही वर्षामध्ये एक वेळेस कधीही तुमचा पेन्शन फंड मॅनेजर हा बदलू शकता.
सर, ते दहापैकी फंड कोणता चांगला आहे?
करण्यापेक्षा आज मी तुम्हाला सांगतो ही सगळी माहिती. आता सगळेजण तुमच्याकडे जेव्हा तुम्ही जाल, तुम्हाला जेव्हा मोबाईल बघता येईल तेव्हा मी सांगल्याप्रमाणे लॉग इन करा. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लगेच त्या ठिकाणी दिसेल की मला कुठला पेन्शन फंड मॅनेजर आज सिलेक्ट करायला पाहिजे. तुम्ही ते डिसाईड करा, मी तुम्हाला नंतर गाईड करतो की कसं हे करायचं.
सर, ते एन पी एसची अमाऊंट वाढवता येईल का?
सर आता जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये खूप वेगळे डिफरन्स आहे, कारण अगोदर जर कम्पेअर करायला गेलं तर सगळ्या पेन्शन फंड मॅनेजरमध्ये एक दोन तीन किंवा चार टक्क्याचा डिफरन्स असायचा. पण ह्यामधला एक काही पेन्शन फंड मॅनेजर असे आहेत की ते तुम्हाला डिफरन्स करताच येणार नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल एस बी आयचं जर आता तुम्ही लॉग इन करून बघितलं ह्याच्यामध्ये तर तुम्हाला एस बी आयचे रिटर्न्स हे साडेचार टक्के दिसत आहेत आणि त्याच ठिकाणी एक असा पेन्शन फंड मॅनेजर आहे की ज्याचे रिटर्न्स हे साडे बावीस टक्के दिसत आहेत. म्हणजे साडेचार टक्के आणि साडे बावीस टक्केमध्ये डिफरन्स सांगा किती आहे. आणि दुसऱ्या पेन्शन फंड मॅनेजरचे रिटर्न्स हे नियर अबाउट दहा आणि अकराच्याच रेंजमध्ये आहेत आणि त्यातल्या एका पेन्शन फंड मॅनेजरचे रिटर्न्स हे साडे बावीस टक्के आहे.
आता NPS मध्ये काय करायचं, एक बेसिक रूल लक्षात ठेवा की जेव्हाही आपण पेन्शन फंड मॅनेजर सिलेक्ट करतोय तर चालू आर्थिक वर्षाचेच रिटर्न्स महत्वाचे आहेत. पास्ट रिटर्न्स हे कशा कुणाला महत्वाचे आहेत? फॉर एक्झाम्पल, इथून तीन चार किंवा पाच वर्षापूर्वी जर कुठल्या एम्प्लॉईनी पेन्शन फंड मॅनेजर चेंज केला असता तर ऑब्व्हियसली त्यांनी कम्पेअर केलं असतं की मी निवडलेल्या पेन्शन फंड मॅनेजरनी मला रिटर्न्स दिलेत का, आता मला पेन्शन फंड मॅनेजर बदलायची वेळ आली आहे का. पण तुम्ही फ्रेश सुरुवात करताय तर तुम्हाला हे महत्वाचं आहे की तुम्ही चालू आर्थिक वर्षातला जो पेन्शन फंड मॅनेजर रिटर्न्स देतोय त्याच्यासोबत तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे.
तर ती रक्कम वाढवता येते का आपल्याला?
रक्कम ही NPS मध्ये बघा कसं असतं, रक्कम ही वाढवण्यासाठी चालू आहे, सगळे जे काही प्रयत्न चालू आहे ना.
त्यांनी त्यांचा प्रश्न काय आहे, पगारामधून जेवढे NPS मध्ये जे पैसे करतात ना ते वाढवता येतात
हा ओके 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 हा आलं आलं सर, आलं लक्षात. NPS मध्ये बघा दोन प्रकारचे अकाउंट असतात, टायर वन अकाउंट आणि tier two account. Tier one account मध्ये पूर्णपणे जे काही ठरवलेलं आहे ते शासनानेच ठरवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काहीच बदल करता येत नाही. शासनाचे पैसे आणि तुमचे पैसे एवढंच त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करता येतात, त्याच्या पलीकडे आपल्याला काहीच करता येत नाही, कारण ती तुम्हाला रिटायरमेंटच्या वेळेस द्यायचे, बरोबर. आता ह्याच ठिकाणी तुम्हाला टायर टू चा पण ऑप्शन देण्यात आलेला आहे. आता जसं की सरांचा प्रश्न होता की मला इन्व्हेस्ट करता येतं का, तर टायर टू अकाउंट जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या ठिकाणी क्लिक केला, टायर टू अकाउंट तुम्हाला जर ऍक्टिव्ह करायचा असेल तर तुमच्या बेसिक ज्या टायर वनच्या डिटेल्स आहेत तो तो फेच करेल आणि तुम्ही टायर टू अकाउंट ओपन करू शकता. टायर टू अकाउंट आपण याला असं गृहीत धरूयात की एक प्रकारचं हे सेव्हिंग बँक अकाउंट आहे, ह्या प्रकारे काम करतं म्हणलं तरी चालेल तुमच्या भाषेमध्ये. टायर टू अकाउंटचे रिटर्न्स हे टायर वन अकाउंटपेक्षा खूप चांगले आहेत आणखी, कारण तिथं तुम्हाला सगळे इन्व्हेस्टमेंट पॅटर्न आणखी टायर वन पेक्षा चांगल्या पद्धतीने सेट करता येतो. टायर टू अकाउंटमध्ये तुम्ही कधीही पैसे डिपॉझिट करू शकता आणि कधीही काढू शकता, त्याच्यामध्ये काही बंधन नाही. अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या जो बँक नंबर दिलेला आहे त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली क्रेडिट होतात. आता मी थोडंसं इन्व्हेस्टमेंट पर्पजच्या हिशोबाने पण तुम्हाला सांगतो की टायर टू अकाउंट तुम्ही का ओपन करायला पाहिजे. बघा, टायर तुमच्या सेव्हिंग बँक अकाउंटवरती बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एक पन्नास हजार आहेत किंवा एक लाख रुपये आहेत आणि त्याला त्याची मला आता अजिबात गरज नाहीये. सेव्हिंग बँक अकाउंटवरती जर ठेवला तर तिथं येऊन येऊन किती व्याज दर येणार आहे, चार पाच टक्के येणार आहे. तेच जर तुम्ही टायर टू मध्ये इन्व्हेस्ट केलात आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला कमीत कमी गृहीत धरा की दोन ते तीन महिन्यामध्ये पंधरा टक्के जरी त्याच्यावरती रिटर्न आले तर ऑब्व्हियसली खूप चांगले रिटर्न आहेत, त्याच्यावरती तुम्ही विड्रॉल करा. आणि असंही बंधन नाही की समजा की तुम्ही दहा हजार रुपये टाकले त्यातले दहाच्या दहा विड्रॉल करायचे, गरजेचं नाहीये. तुम्ही जी अमाऊंट टाकाल तेवढी तुम्हाला विड्रॉल करता येते. एक सेव्हिंगच्या पर्पजच्या हिशोबाने सांगतोय. म्हणजे एक एस I P open करण्यापेक्षा एस I P open केलेलं कधीही चांगलंच, पण जर तुम्हाला वाटत असेल की मला नाही इन्स्टंट पैसे पाहिजेत, मला रिटर्न्स पाहिजे, तर तुम्ही टायर टू अकाउंट ऍक्टिव्हेट करू शकता त्यामध्ये.
ते रिटर्न कमी होतात का?
ऑब्व्हियसली बघा, आज मार्केट कसं परफॉर्म करतंय त्याच्यावरती डिपेंड आहे. जर आज मार्केट जर चांगलं परफॉर्म झालं तर तुम्ही तुमच्या NPS अकाउंटमध्ये लॉग इन करून बघा, शंभर टक्के तुमचे पैसे वाढलेले दिसतील.
म्हणजे टायर टू मध्ये
आणि जर आज मार्केट परफॉर्म करत नसेल तर तुम्ही तुमच्या दुसऱ्या दिवशी NPS अकाउंटमध्ये लॉग इन करून बघा, तुमचे पैसे कमी झालेले दिसतील.
टायर टू मध्ये लॉस होतील का सर?
आता हे सगळ्यांसाठीच आहे बरं का, S B I, L I C, U T I आहेत म्हणजे त्यांचे कमी होत नाहीत असा त्याचा अर्थ होत नाही. सगळ्यांसाठी तो एकच रूल आहे.
फक्त त्या कंपन्यांनी, त्या पेन्शन फंड कंपन्यांनी कोणत्या कंपनीमध्ये गुंतवलेलं आहे ते महत्वाचं आहे. ठीक आहे, आता ते कसं बघायचं ते मी सांगतो. सर आता हे थोडं टायर टू अकाउंट ऍक्टिव्ह करण्यासाठी त्याचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे.
Double six double nine.
Home पेजवरती आलात, टायर टू ऍक्टिव्ह ची प्रोसेस जाणून घ्या. होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथं व्ह्यू इन्व्हेस्टमेंटचं ऑप्शन दिसेल. त्याच्यावरती जसंही क्लिक कराल तर तेथून थर्ड नंबरचं ऑप्शन आहे टायर टू इन्व्हेस्टमेंट अकाउंट. आता त्या ठिकाणी जसंही तुम्ही क्लिक कराल तर तिथे एक मेसेज पॉपअप होईल, open tier two investment account. त्याच्या पुढं स्टार्ट नाव करा. ऑटोमॅटिकली तीन ऑप्शन तुम्हाला विजिबल दिसतील, बँक डिटेल्स, सिलेक्ट नॉमिनी आणि सिलेक्ट स्कीम. ठीक आहे, या ठिकाणी बँक डिटेल्स जर तुम्हाला टायर वन अकाउंटचेच ठेवायचे असतील तर ॲज it is ते सिलेक्टेड आहे, त्याला नेक्स्ट करा. नॉमिनी तुम्ही ठेवलेला असेल त्याला नेक्स्ट करा. आणि इथं त्या ठिकाणी तुम्हाला इथं सिलेक्ट स्कीमचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, म्हणजे की इन्व्हेस्टमेंट पॅटर्न तुम्हाला कसा सिलेक्ट करायचा आहे आणि कुठला पेन्शन फंड मॅनेजर घ्यायचा आहे. आता मी काही गोष्टी तुम्हाला आज सांगत नाही, कारण मी जर आता तुम्हाला ओरली सांगितल्या या गोष्टी तर तुम्ही विसरून जाल. आता तुम्ही तुमच्या एन पी एसच्या अकाउंटमध्ये लॉग इन करा आणि त्यामध्ये तुम्ही लॉग इन करून ह्या सगळ्या गोष्टी चेक करा. त्याच्यानंतर मी पुढच्या स्टेपमध्ये हे कसं करायचं आणि काय करायचं हे तुम्हाला सांगतो या सगळ्या गोष्टी.
बरं सर, आणखी एक प्रश्न होता. पहिलं जे जुनं पेन्शन चांगलं होतं का हे चांगलं आहे?
तर आता अवघड प्रश्न आहे, तरी चला माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
नाही तो- ए, आवाज बंद.
बघा, ज्यांची सर्व्हिस आता खूप कमी उरलेली आहे, ठीक आहे. आता मी जरा युपीएसचं पण याला कनेक्ट करतो की शासनाने युपीएस पण आणलेले आहे, युनिफाईड पेन्शन सिस्टम. आता जे कर्मचाऱ्यांची सर्व्हिस खूप कमी उरलेली आहे किंवा एन पी एस मध्ये त्यांची अमाऊंट खूप कमी आहे आता, अशा कर्मचाऱ्यांनी युपीएसचा विचार करायला काही हरकत नाहीये. ठीक आहे, हे तर युपीएसच्या बाबतीत झालं. तुम्ही यंग आहात, तुम्ही तर अजिबात डोक्यात कुठल्याच गोष्टी आणू नका, ना युपीएस आणू नका. ओल्ड पेन्शन जर आली तर ग्रेटच आहे, त्याच्याबद्दल माझं नो डाऊट, तुम्ही ते घेऊ शकता. पण जसं आपण विचार करतो शासन त्या गोष्टीला पुढे घेऊन जाणार नाहीये असं ह्या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला लक्षात येईल. आता जर तसं कम्पेअर करायला गेलं सर, ज्यांची जास्त सर्व्हिस आहे त्यांना एन पी एस बेटर पडतं आणि ज्यांची कमी सर्व्हिस झालेली आहे ऑब्व्हियसली त्यांना थोडंसं त्याच्यामध्ये वाटेलच की माझे एवढे अमाऊंट जमाच नाही झाले तर मला फायद्याचं कसं. आता ह्या गोष्टी मी कशासाठी सांगतोय की जेव्हा तुम्ही साठव्या वर्षी रिटायर व्हाल ना, तुमचे जेवढे काही एन पी एसचे पैसे जमा झालेले आहेत ह्याच्यामध्ये काय होतं, यातली साठ टक्के रक्कम तुम्हाला ही बँक अकाउंटवरती ट्रान्सफर होते आणि चाळीस टक्क्याने तुम्हाला पेन्शन सुरू होते. ठीक आहे, आता ती चाळीस टक्क्याने जी पेन्शन सुरू होते ही एका लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये आपल्याला ते इन्व्हेस्ट करावे लागतात.
तिथं पण सेम असाच रोल आहे. जी लाईफ इन्शुरन्स कंपनी तुम्हाला जास्त रेट ऑफ इंटरेस्ट देईल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आत्ताच्या घडीला सोळा ते सतरा लाईफ इन्शुरन्स कंपन्या N P S मध्ये लिस्टेड आहेत, म्हणजे भारतातल्या टॉप मोस्टली सगळ्याच कंपन्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. पण आता असं झालेलं आहे की काही कर्मचारी असे आहेत की त्यांची सर्व्हिस कमी झाली आहे आणि N P S मध्ये पैसे कमी आहेत, तर त्यांना जास्तीत जास्त आता व्याजदर किती भेटतोय तर सहा ते सात टक्के भेटतोय सर. म्हणजे एक लाख रुपये अमाऊंट असेल तर सातशे रुपये ही पेन्शन बसतीये. त्याच्यामुळे आपल्याला वाटेल की यार हे N P S हे चांगलंच नाहीये, ठीक आहे, असं आपल्या मनामध्ये हे प्रश्न उपस्थित राहील. पण शासनाने त्याच्यामध्ये पण एक नवीन जी आर काढलाय की कुणाची जर कर्मचाऱ्याची जर ऑन ड्युटी डेथ झालेली असेल तर जुन्या पेन्शन योजनेनुसार त्याचे बेनिफिट भेटतात त्याच्यामध्ये. पण तुमची जर वीस वर्षाच्या किंवा पंधरा वर्षाच्या जर पुढे सर्व्हिस होत असेल तर ऑब्व्हियसली तुमची अमाऊंट खूप चांगली बनते याच्यामध्ये. ही अमाऊंट इथून तीस वर्षानंतर असं गृहीत धरा की चार ते पाच कोटीच्या जवळपास असेल तुमच्यासाठी. आणि या ज्या कर्मचाऱ्यांचा आता दहा ते पंधरा वर्ष सर्व्हिस झालेली आहे त्यांची नियर अबाउट एक ते दीड कोटीच्या जवळपास ही आरामात बनेल सर. त्याच्यामध्ये साठ टक्के रक्कम भेटेल आणि चाळीस टक्क्याने पेन्शन सुरू होईल. तर पाऊस पण वाढलेला आहे, मी जसं म्हटलोय ना त्यानुसार सर मी एक वेळेस येऊनच जातो, असं तुम्ही अनाऊन्स करा, कारण आता कुणाला एक मोबाईल. हा.